सिन्नर शहरातील कोरोनाबाधित संख्येत दिवसेंदिवस होत असलेली कमालीची वाढ प्रशासनास डोकेदुखी ठरत आहे. त्यात नागरिकांचा बेशिस्तपणा, प्रशासनाचे कुठल्याही धाक नाही. या सर्व गोष्टी जाणून मंगळवार दिनांक 23 मार्च रोजी सिन्नर तहसील, सिन्नर पोलीस व सिन्नर नगर परिषद पुन्हा एकदा ऍक्शन मोडमध्ये दिसून आल्या. त्यांनी सिन्नरच्या मुख्य रस्त्यावर जनजागृतीपर रॅलीचे आयोजन केले होते. सध्या सिन्नर शहरात कोरोनाबाधित रुग्णांच्या संख्येत झपाट्याने वाढ झाल्याचे दिसून येत आहे. सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील पेशंटची संख्या पाहता रुग्णालय पुन्हा फुल झाले आहे. संशयित व लक्षणे आढळणाऱ्या रुग्णांसाठी मुसळगाव येथील इंडिया बुल्स कोविड सेंटर पुन्हा एकदा सुरू करण्यात आले आहे. शहरातील काही खाजगी हॉस्पिटल देखील कोविड सेंटर बनवण्यात आले आहे. असे असतानाही सिन्नरकर आहेत जे सुधरायचे नाव घेत नाही. विना मास्क नागरिक वावरत आहेत. सायंकाळी 7 वाजेपर्यंत दुकानांसाठी परवानगी असतानाही रात्री 9 ते 10 वाजेपर्यंत दुकाने उघडी असतात. त्यावर पोलीस प्रशासन अक्षम्य दुर्लक्ष करीत आहेत. केवळ नावापुरते शहरातून गाडीवर फेरफटका मारण्यात येतो, मात्र कारवाई कुणावरही होताना दिसत नाही. त्यातच मंगळवार दिनांक 23 मार्च रोजी सिन्नरच्या वाढत असलेल्या संख्येबाबत स्वतः जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांनी चिंता व्यक्त करत सिन्नर दौऱ्याचे आयोजन केल्याचे प्रशासनास समजताच खडबडून जागे होत प्रशासन पुन्हा एकदा ऍक्शन मोडवर आले आणि उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड, तहसीलदार राहुल कोताडे, मुख्याधिकारी संजय केदार हे स्वतः आपल्या कर्मचाऱ्यांसह सिन्नरच्या रस्त्यांवर उतरून जनजागृती करताना पाहावयास मिळाले. ही कारवाई दररोज राबवल्यास चित्र काही वेगळे दिसू शकले असते, हे आजच्या एकूण चित्रावरून दिसत आहे. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.